ती बघा कुठे राहिली आहे ती. भिजलीस? तिका भिजाक लय आवडता. का आलं बघतीये बघायची. हम्म, झालं. चिडकू चिडकू स्वीटी. बस बाय तयच, नाहीतर जाशील काहीतरी. ही दोन सोंग बघा कशी फिरतायत. इथेच फिरायचं गेल्या बरोबर, इथेच गा अंगणात फिरत होता. ये भिजलीस बघ, किती भिजलीस बघ स्वीटी. ये ये, पायांना माती लागली. काय शोधतोस गोल्डन? नुसतं सुख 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 सुख. भिजली आहेस बघ, ते सुकायला नको. गोल्डन चाललाय घरात बघायला. हे गोल्डू ताव ताव चंपे धाव चंप्याक बरोबर कळतं खाऊच्या गोष्टी. स्वीटू स्वीटू ए स्वीटू बघा, स्वीटू बघा. पाऊस पडतोय बाहेर. स्वीटी पाऊस पडतोय. गोल्डन बाहेर नाही जायचंय, पाऊस पडतोय. अंगणातच फिर. पाऊस सुरू झालाय, आम्ही येईपर्यंत नव्हता. शिट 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 शिट. जायचंय बाहेर. गोल्डन इथूनच बघायचं. ए कार्टून. वारा बघ मस्त गार येतोय. स्वीटी वारा मस्त आहे ना स्वीटी? स्वीटी चांगलीच भिजली आहे. गोल्डनचा जीव वर खाली होतोय. जाऊ काय बाहेर पावसात विचार करतोय. चाललाय. वार वादळ पाऊस आहे आता. वादळ बघा. ए गोल्डन घरात ए गोल्डन, ह्याला झाली सू. वादळ बघा कसले आलंय ते. गोल्डन घरात चल, काठी आणू आधी घरात चल. कशाला भिजतोय पावसात? ए काठी घेऊ काय? चल मग गोल्डन काठी आणणार आज चल.
साहेब एक फेरी मारून आले. स्विटी आत चलतेस, आत येतेस, चला भिजलीच बघ. ए स्विटी चल ये ये आत चल बस ये. त्यांना घाबरू नकोस, तू तुझा तुझा चल. थांब रे चिडकू, इथे बसून राहा, तुझी जागा सोडू नको तू. त्यांना कशाला घाब घाबरतेस?
काय
का आलं तर ते काय घेतले तुझा सांग माझं म्हणे.
तू तू पण ये, तू पण ये ये.
सुटी स्विटी कसा स्विटी येशील मारायला.
अरे बरं, भरपूर राग येलो हा, भरपूर राग येलो हा.
गो तू पुढे जाऊ नकोस, गोल्डन वर राहू तू, गोल्डन नाही काय करू तुका. स्विटीक लय राग इलो चिडकी.
लाईट गेली.
हम्म स्विटी कशी राहिली आहे बघा.
ते का मारू का जाऊचा पुढे?
हो तू गेलास जर पुढे तर तुका चांगलाच करीत तुझा.
तयार तयार कर, तयार फुल तयार जा.
हो टिवळे ओडिवले
आणि राग काय मालकाकडे आपला बसला <laughs> माझा
आणखी म्हणून तर आणखी माझ्याकडे माझ्या इकडे बसले.
ते हात लावू घेऊ आता.
नको नको मारीत त्या सर. ये बघ गोल्डन.
नको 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 नको.
ती दोघं घाबरवली तिकडे आता. गो यो ते का करू दाखवतो काय? यो बाई गोल्डनला यो बाई काय तो इकडे काय करतोयस तू? इकडे ये गोल्डन, इथे ये, इथे ये गोल्डन.
सुटी सुटी ये, सुटी ये. कुठला गुरुगुर दावा सुटी
ग टिवले गोल्डनला हे करता म्याऊ. ये ये गोल्डन इथे ये तू, इथे इथे ये, ये इकडे. तिला ताट
ये तिथे चाटू चाट चाटू कर. धर धर
घाबरता इकडनं.
धर.
गेलाय किती तो यांचा जमलेला दोघांचा पण. गोल्डनचा पण असं झालाय की आता बसला ते तुझ्याकडे. गोल्डन त्याच्याचकडे बघत
त्याका राग इलो भरपूर.
त्याला चिडला. सुटी काय आलं चिडकी? सुटी बघतो बघ असं.
आज गाडी उतरलो तो सरळ घरात म्हणजे थांबाकच लागेल.
हो यो हा.
गोल्डनच नाही.
अच्छा.
आपण किती वेळ बसल्या गो. काय
तिका लय बरा वाटला.
तर येऊन बसता गेल्या वेळी पण तुम्ही कोण नव्हता त्यावेळी होता. गोल्डन बर किती वेळ होता. काय नाही
गोल्डन गोल्डन ह्याला भेट ये, उठ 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 उठ, भेटीला भेटीला इकडे, तिकडून ये तिकडून ये तिकडून ये फिर तिकडून ये.
काही नाही काही नाही. इकडून तू लपून कसं घेतो? इकडनं ये ना समोर काय घाबरतोस?
हा ये इकडून या, भेट भेट तिला, भेट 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 तिला, भेट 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 धर, भेट धर धर, ये ये ये
गेलाय कसं चाटवतास? मध्येच ती पंधरा दिवस झाले ना, विसरलास एकमेकांका.
धर धर.
हम्म
तूर आणि चण्यातला फरक न समजणाऱ्यांनाही माहिती आहे. जमिनीचा.
असं काय? तुम्ही तुम्ही काय म्हणताय, तुम्ही काय म्हणताय? ओ गोल्डन शेट, सुटी बघा बसलीये कशी झाली, उठली सुटी.
पाणी आहे पाणी आहे, बस बस बस.
ए सुटू. हम्म आता जंप्या म्हणता माझे पण लाड कर. गोल्डन म्हणता फिराक जाऊया. स्वीटू, ए स्वीटू, स्वीटी बघणारच नाही तर कालपासून चिडली आहे स्वीटी. ती मांजरं आहेत ना दोन, त्याच्यामुळे ती चिडलेली आहे, अजिबात काय खाल्लं नाही आहे. आता पण ती चिडलेलीच आहे, जरा जरा जवळ येते फक्त. तोंड बघा तिचं कसं रागात आहे ते. काय ग चिडकू, तुझं काय रे? पाऊस आहे आज, जरा कमी होतो पाऊस, मग गेलो असतो ना आपण. पडू पळतोस कुठे, पळतोस कुठे? हे बघा इथे बसलीये आणि स्वीटीची रिॲक्शन बघा कशी आहे ती. <laughs> स्वीटी, ए स्वीटी, काय स्वीटू? गोल्डन गेला उठून, ऊन आला आता. ती अगदी बरोबर बसली आहे तिथे, अगदी व्यवस्थित. स्वीटी गोल्डन कुठे गेला बघ जा.